आता बुडवायची बोट, कारण टायटॅनिक मध्ये बसलोय आम्ही. ए भोग पाडा कुठेतरी.
मासे आलेले आहेत धरणाच्या बाहेर.
तुमचा पण आला ते.
आई शपथ, थांबा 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 थांबा.
मोठा मासा आहे.
4 किलो 900 ग्राम.
मामा एक दे की फ्री.
4 किलो 400 ग्राम.
हा, 400 ग्राम.
या आमची बोट आता तुम्हाला धडकणार आहे.
नाव काय?
तुमचं नाव काय?
दिनकर जाधव.
दिनकर जाधव. तुमचं गाव?
गाव कुठलं आहे?
गाव वारणा.
वरणा आमच्या इकडच आहे मग तुम्ही.
आमचं कोल्हापूर तुम्ही. ते Boting ला किती रुपये आहेत म्हटला?
हा, पांढऱ्या बोटला 50 आणि चालू बोटला 100.
हा, आणि हा, मग पांढऱ्या बोटला म्हणजे आपण पायाला मारायचं ते.
पायानं पाण्याचं आपण चालवायचं.
किती पण वेळ, किती पण वेळ.
कुठंपर्यंत जाणार?
हा, आपल्याला कटाळो वस्त्र फिरायचं.
पाक त्या इकडे
कटाळो आपण मारून मारून पायाला की बाहेर यायचं.
बाहेर यायचं.
बाहेर यायचं असं आहे होय.
प्रत्येक 50 रुपये.
कुठंपर्यंत जायचं? कुठंपर्यंत जायचं?
आज जायचं.
आज जायचं.
आणि ते पाण्यामध्ये मध्ये काय आहे हे? हे मध्ये काय केलंय पाणी?
हे मच्छीपालन आहे.
मच्छी पालन आहे का?
मच्छीपालन.
ओके ओके.
पार मच्छी पकडतात ती.
त्यात कुठल्या कुठल्या जातीचे मासा आहेत?
पानगा आहे, किलापी आहे.
काय मग सांगितलं तिने.
हा हा हा. मग त्यात खायला चांगला कुठला आहे?
किलापी.
चिलापी चिलापी मासा, चिलापी.
खिलापी काय?
किलापी.
ते आलेत की आता ती फिरायला गेले बाबा तिकडे लांब तिकडे.
आम्हाला आता घ्यायचा आहे मासा तो. 4 किलो तर लागणार आहे आम्हाला मासा.
4 किलो लागणार की आता. आणि मस्त आहे बरं का इकडे.
ओके, thank you मामा माहिती दिल्याबद्दल मानोली डॅमची. या धरणाच्या मध्यभागी मत्स्यपालन करण्यासाठी मोठी जाळ आहे. 4 किलो मासे घेतले आम्हाला खायला. तर ते त्यातनं पकडून किनाऱ्यावर कसे येतात ते तुम्हाला दाखवतो. तरप तिने एक केलेले आहे आणि ही रस्सी ह्या ठिकाणी बांधलेली आहे आणि ह्या रस्सीला खेचत खेचत तिकडे येतात किनारी. हे इथे थांबलेत, हे आम्हाला मासे देणार हे.
बघा किती तिनं काढलं. 4 किलो भरा आहे का बघूया.
हां हां हां.
कमी पडलं तर आज जाऊन काढायला लागेल.
आज जाऊन काढायला लागणार आहे मी आता एवढ्या पुन्हा आणि आज जाणार. हे शपथच जोरात आहे काम.
पुन्हा आणि काढून बाहेर यायचं. काय करायचं?
आपल्याला भारी वाटतंय पण ह्यांना हे रोजचं काम आहे आणि रिस्की आहे.
दोरी वडून बघा ना वाटतं दुसरं काय नाही.
दोरी ओढून ओढून आतडीला पीळ पडत असेल.
हाताला जायचं नाही.
कारण तरी पण 500 मीटर अंतर असेल, 500 मीटरपेक्षा जास्त आहे अंतर की
किलोवाला आला, 2 किलोवाला आला तर आज जायला लागते. किलोवाला आला, 2 किलोवाला आला तर जायला लागते.
हो, 1 किलोसाठी आणि 2 किलोसाठी तुम्हाला जावं लागतेच.
जावं लागतं.
बरोबर आहे. फायनली आमचे मासे आलेले आहेत धरणाच्या बाहेर.
हा, अहो ते व्हिडिओ कॉलला रेंज नाही. तुमचा पण आला ते पण त्याला पण काही रेंज नाही. कॉल आला की पण उचलायला रेंज येत नाही ना.
विवो विवो हा आई शपथ, थांबा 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 थांबा.
मोठा मासा आहे. ताजा मासा काय इथं आता वेट करून आम्हाला देणार आहे त्याच्यावरती.
4 किलो 900 ग्राम.
थांबा.
मामा एक द्या की फ्री.
4 किलो 400 ग्राम.
हा, 400 ग्राम.
मासा मिळालेला आहे, जिवंत मासा आहे आम्हाला, जिवंत.
वजन करून आणलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका नवीन ठिकाणी फिरायला जाणार आहोत. खरं तर <laughs> आम्ही काल तिथनं मासे घेऊन आलतो. मानोली म्हणून एक तिथं डॅम आहे, आंब्याच्या शेजारीच एक साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर एक मानोली म्हणून एक डॅम आहे. तिथं आता आपण जाणार आहे आणि तिथं Boting करणार आहे. खरं तर आमचे 5-6 जण ऑलरेडी 4 व्हीलरमधून गेलेले आहेत आणि आता माझ्यासोबत 2 व्हीलरवरती आहे आमचा विजय. आणि आम्ही ज्या ठिकाणी मुक्काम केला आहे हे पाठीमागचं गेस्ट हाऊस आहे. तर आपण चला मानोलीला Boting करायचं आहे आणि फुल धमाल करायचे आणि जिथून आम्ही काल मासे घेतले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला let's go. आम्ही आता सर्वजण नाश्ता करायला थांबलो आहोत तिथं. नाश्ता केल्यानंतर आहे आमचा रणजित भैया आणि जरा म्हटलं आता जायचं तर खाऊनच जाऊ, कारण तिथं गेल्यानंतर परत आपल्याला साधारणतः दोन तास तर लागणार आहेत. त्यामुळं पोटात कावळे ओरडून मरून जायचे, <laughs> त्यामुळं वडापावचा एन्जॉय करू.
फायनली आम्ही आत्ता इथं मानोलीच्या डॅमच्या खाली पोचलो आहे. तर या इथं पाठीमागं इथं डॅमचा सांडवा आहे, इकडून पाणी येतं आहे. खरं तर ॲक्च्युली इथं पावसाळ्यामध्ये खूप मोठा धबधबा असतो आणि आता कसं झालं आहे, पाऊस कमी झाल्यामुळे डॅममधली वॉटर लेवल कमी झाल्या, त्यामुळं धबधबा बंद झाला आहे तो. आणि इकडून डॅमला जायला रोड आहे समोर आणि आम्ही डॅमच्या वरती जाणार आहोत. आणि तिथं वर परत बोटिंगवाल्यांचं एक तिथं ऑफिस आहे आणि त्या ऑफिसला मला वाटतं पर हेड काहीतरी आत्ता पॅडल बोटिंगचं 50 रुपये चार्ज आहे आणि मोटर बोटिंगचं 100 रुपये चार्ज आहे. खरं तर आम्हाला एन्जॉय करायचा आहे, जास्त वेळ घालवायचा आहे, त्यामुळं आम्ही पॅडल Boting घेणार आहे आणि 8-10 जण 10 जण आहोत आम्ही, फुल धमाल करणार आहे. तर चला आपण जाऊया. फायनली आम्ही डॅमवर पोचलो आहे. तर आता आम्ही तर Boting करणार आहे. सर्वजण आपले आहे महेश दादा, हे सर्वजण आता खाली चालत. जास्त हेवी आहेत ते एका ह्याच्यात बसा. सगळे बसलेले आहेत आमचे सुहास काका आणि मग नंदू काका. लाईफ जॅकेट घातलेलं इथं आमच्या ह्या मेंबरला पोहायला येत नाही, त्यामुळे हे सर्व संरक्षणासाठी आहेत त्याच्या. बस बस इथं. तर फायनली लाईफ जॅकेट घातलेलं आहे, लाईफ लय महत्वाचे आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत, आमच्यासोबत आहे ह्या बोटमध्ये निलेश दादा, भैया, मी आणि आमचा सर्वात वजनदार बाळू. आता आम्ही Boting करायला लागलेलो आहोत, फुल धमाल यायला लागल्या. भैयाराव कसं वाटतंय? निलेश दादा आणि मी सारथी आहे. एकदम वन टच लोकेशन आहे.
हा आहे मनोली डॅमचा परिसर. बाळू भैयाराव. आणि काल तिथं आम्ही तिथली मासं पकडली, तिथे हॅचरी आहे. आणि आमची दुसरी बोट तिकडे गेल्या. खूपच फास्ट. खरंच जबरदस्त नजारा आहे बरं, जबरदस्त विषय हार्ड. या आमची बोट आता तुम्हाला धडकणार आहे. आले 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 रे आले. आता आम्ही बोट बरोबर डॅमच्या बरोबर मध्यभागी आहे एकदम. आता आम्ही काय केलंय, बोट थांबवलंय पूर्णपणे आणि एकदम असं शांत पाणी, इकडे गर्द झाड आहे एकदम. या साईडला आहे डॅमचा हा तटबंदीची आणि इकडे फिशिंग पॉइंट आहे.
फिशिंग पॉइंट.
हा फिशिंग पॉइंट आहे. आमची बोट अशानं धक्क्याला लागलेली आहे इथल्या.
आणि अचानक आम्ही उतरण्याचा प्लॅन केला. पाण्याला उधाण आलंय ना जास्त. हो, लँडिंग करायचं ठरलंय आता. आता आम्ही आलो ना, आतून आलो.
हा आहे या धरणाचा सांडवा. इकडून खरं तर आत्ता पाण्याची लेवल कमी असल्यामुळं पाणी आत आहे. त्या बोटी इथं लागतात या धक्क्यावरती खरं इथल्या, आणि इकडून पाणी या सांडव्यावरून जातं. इथं अप्रतिम असा नजारा असतो पावसाळ्यात, पण पाऊस पाहिजे त्याला. पाणी कमी असल्यामुळं हे आपल्याला बघायचं नाही, पण पावसात नेक्स्ट टाइम नक्की यायचं आहे. तर धरणाच्या जवळ एक छोटासा आयलंड आहे. अंदमान भेट, अंदमान नाही, छोटंसं एवढंच भेट आहे.
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.